मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचारी लवकरच श्रीमंत होणार, गुढीपाडव्याला सरकार देणार मोठी भेट, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी आणि पेन्शनधारकांची प्रतीक्षा सतत वाढत आहे, कारण सरकारने अद्याप प्रलंबित डीए थकबाकीबाबत स्पष्ट चित्र दिलेले नाही. लोकसभा निवडणुकीपूर्वीच कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सरकार कर्मचाऱ्यांच्या खात्यात डीएच्या थकबाकीचे पैसे जमा करू शकते अशी चर्चा सुरू होती, मात्र तसे होऊ शकले नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. आता कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्यासाठी सरकार काही दिवसांनी ही मागणी पूर्ण करू शकते अशी चर्चा आहे. कर्मचारी संघटना अनेक दिवसापासून याची मागणी करत असून ती अद्याप मंजूर झालेली नाही. डीए थकबाकीची रक्कम पाठवण्याबाबत सरकारने अधिकृतपणे काही सांगितले नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्समध्ये हा मोठा दावा केला जात आहे. मित्रांनो, डीए थकबाकीचे पैसे किती महिन्याचे येतील ते जाणून घ्या. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की डीए थकबाकीचे पैसे ही 18 महिन्याचे आहेत आणि ते लवकरच खात्यात जमा होतील आणि त्याची जी रक्कम आहे ती 2,18,000 पर्यंत 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे आणि इतक्या डीएचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळत आहे. आता सध्या कर्मचाऱ्यांना 46% डीए होता, ते 4% वाढून 50% झालेला आहे. परंतु आता हे डीए थकबाकीचे पैसे गुडीपाडव्याच्या मुहूर्तावर सरकार जमा करेल अशी अपेक्षा करूया. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.